तर यावेळेस एक महत्त्वाची बातमी, नाशकात सकल हिंदूंच्या मोर्चा दरम्यान तणाव झालेला आहे. दुकानं बंद करण्यावरून दोन गटात वाद झाला. यावेळेस एक मोठी बातमी, नाशिक बंदची हाक आज सकल हिंदू समाजाने दिली होती आणि त्याच वेळेस आपण बघतोय की नाशकात सकल हिंदूंच्या मोर्चा दरम्यान हा तणाव झालेला आहे. दुकानं बंद करण्यावरून दोन गटात वाद झाल्याचं कळत आहे. नाशिकमध्ये यावेळेस बंदची हाक देण्यात आली होती. सकल हिंदू समाजानं बंदची हाक दिली. शहरात पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त आहे आणि त्याच वेळेस तणावाचं वातावरण देखील आहे, कारण नाशकात सकल हिंदूंच्या मोर्चा दरम्यान तणाव झाल्याचं कळत आहे. दुकानं बंद करा अशी मागणी सकल हिंदू समाजानं केली होती, सकल हिंदू मोर्चानं केली होती आणि आता त्यानंतर या ठिकाणी दोन समाजामध्ये तणाव निर्माण झालेला आहे, तेढ निर्माण झाल्याचं कळत आहे. नाशिकमधली ही यावेळेसची सगळ्यात मोठी बातमी. आज सकल हिंदू समाजाकडून नाशिक बंदची हाक देण्यात आली होती आणि दुकानं बंद करण्यावरून दोन गटामध्ये या ठिकाणी वाद झालेला आहे, तणाव झालेला आहे अशी माहिती समोर येते. पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त सध्या नाशकात आहे. तबरेज शेख आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. तबरेज, नेमकं काय झालंय, तणाव झाल्याचं कळतंय, नेमकी काय अपडेट सध्याची?
बरोबर आहे, बांगलादेशमध्ये हिंदूवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात आज हिंदू सकल हिंदू समाजाच्या वतीने नाशिक जिल्हा बंदची घोषणा करण्यात आलेली होती आणि त्याच दरम्यान काही मोटरसायकलवर मुलं दुकानं बंद करत फिरत होते आणि त्याच दरम्यान दोन गट समोर समोर आलेले आहे. त्यामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा या ठिकाणी दाखल झालेला आहे. एकूणच आता नाशिकमध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पोलीस फौजफाटा दाखल झालेला आहे.
बिलकुल. मला एक, एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की जर कधी बंदची हाक देण्यात आली होती तर पोलिसांचा देखील कडक बंदोबस्त तिथं असणं अपेक्षित होतं. बंदोबस्त कमी पडला का, नेमकं काय घडलंय?
बरोबर आहे, कालपासूनच नाशिक शहरामध्ये काही तरुण मोटरसायकलवर दुकाने बंद करण्याची घोषणा देत होते. उद्या दुकाने बंद करा अन्यथा दुकानं फोडण्यात येईल या प्रकारचे देखील घोषणाबाजी या ठिकाणी करत होते. आणि आज सकाळपासून संपूर्ण शहरात काही तरुण दुकाने बंद, बलजबरी दुकाने बंद करत होते आणि त्या दरम्यान हा ही घटना घडलेली आहे. दोन गट समोर समोर आलेले आहे आणि त्यामुळे आता तणावाची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
अगदी आपण बघतोय इथं वादावादी झाली होती, बाचाबाची झाल्याचं दिसतंय. कोणी जखमी झालेलं आहे का, हाणामारी झालेली आहे का किंवा काही घडलेलं आहे का, नेमकं त्या संदर्भात काही स्पष्टता?
नाही नाही, या ठिकाणी आता अशी काही कुठली घटना घडलेली नाही. दोन गट समोर समोर आले, मात्र पोलिसांनी लवकरच हस्तक्षेप केल्यानंतर मोठा अनर्थ टळलेला आहे. मात्र आत्ताची मोठी ब्रेकिंग एक समोर येते. जे आंदोलन करते होते त्यांच्याकडून काही दुकानाची, जे मेन रोड भागात काही दुकानाची देखील तोडफोड करण्यात येत आहे. आत्ताची सर्वात मोठी बातमी नाशिकमधून काही दुकानाची देखील तोडफोड करण्यात येत झालेली आहे.
अगदी हे तोडफोड झालेले जे दुकान आहेत, हा भाग नेमका कुठचा आहे, कोणत्या भागातल्या दुकानांची तोडफोड झाली या संदर्भात?
नाशिकचं मुख्य जे बाजारपेठ आहे मेन रोड, या ठिकाणी काही दुकाने होते आणि या दुकानावरच आता जे आंदोलन करते होते त्या आंदोलनकर्त्यांनी या ठिकाणी तोडफोड केलेली आहे. हे दुकाने बंद होते, मात्र हे बंद दुकानाची देखील या ठिकाणी तोडफोड करण्यात आल्याची माहिती आता समोर आली आहे.
बिलकुल. पोलिसांनी काही अतिरिक्त बंदोबस्त या ठिकाणी वाढवलेला आहे का? पोलिसांचे उच्चपदस्थ अधिकारी असतील किंवा ते इथं आलेले आहेत का?
बरोबर आहे, या ठिकाणी पोलिसांनी अतिरिक्त बंदोबस्त वाढवलेला आहे. क्राईम डीसीपी, एसीपी, सर्व पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आणि मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा या ठिकाणी दाखल झालेला आहे. आता तीन वाजता सकल हिंदू समाजाचा जे मोर्चा आहे ते निघणार आहे आणि त्याच त्याच आधी अशी ज्या घटना घडली आहे त्यामुळे संपूर्ण नाशिक शहरात आता वातावरण हे झालेलं आहे, तंग झालेलं आहे.
बिलकुल. हा जो सकल हिंदू समाजाचा जो मोर्चा निघणार आहे तो याच मार्गाने जाणार आहे का? ज्या भागामध्ये हा सगळा तणाव झाला तिथूनच हा मोर्चा जाणार आहे का? या संदर्भात काही माहिती?
नाही नाही हिंदू समाजाचा जे मोर्चा आहे ते शालीमारवरून जिल्हाधिकारी कार्यालयावर जाणार होता, मात्र त्यांचे काही एक गट जो आहे तो संपूर्ण शहरात दुकानं बंद करत फिरत होता आणि त्याच दरम्यान ही घटना घडलेली आहे.
बिलकुल. मग आता पोलिसांची खरं तर भूमिका अतिशय महत्वाची आहे. पोलीस या सगळ्या परिस्थितीवर नियंत्रण असतील. इथं अतिरिक्त कुमक काही मागवणार आहेत का पोलीस?
बरोबर आहे, नाशिक नाशिक पोलीस आणखीन काही पोलीस फोर्स या ठिकाणी मागवणार आहे, कारण आज शुक्रवारचा दिवस आहे. आज शुक्रवारची नमाज होती आणि नमाज सुटल्यानंतर बरेच लोक बाहेर जमले आणि या माब समोर आला, त्यामुळे दोन गट समोर समोर आले आणि.
बिलकुल. बिलकुल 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 तबरेज, थोडं तुम्हाला थांबवतोय. आपले प्रतिनिधी अभिजित यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अभिजित, या ठिकाणी आपण बघतोय की तणाव झाल्याची माहिती समोर आलेली आहे, काय तुमच्याकडे अपडेटेड माहिती?
नक्कीच जुन्या नाशिकचा हा सगळा दूध बाजाराचा परिसर आहे. आज नाशिकमध्ये सकल हिंदू समाजाकडून नाशिक बंदची हाक देण्यात आलेली होती. सकाळपासून या बंदला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत होता आणि दुपारच्या सुमारास हिंदुत्ववादी संघटनांचे काही कार्यकर्ते जे आहेत ते जुन्या नाशिकमधील भागामध्ये बंदचं आवाहन करत फिरत असताना त्याचवेळी दोन गट समोरासमोर आले, हमरातुमरी झाली आणि त्यानंतर मग वादाला सुरुवात झालेली होती. खरं तर या सगळ्या बंदच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी देखील मोठा बंदोबस्त जो आहे तो या सगळ्या परिसरामध्ये तैनात करण्यात आलेला होता आणि त्यामुळे दोन गट आमने सामने आल्यानंतर पोलिसांनी वेळीच त्या ठिकाणी हस्तक्षेप करून दोन्ही गट जे आहे त्यांना वेगळं केल्याने पुढील अनर्थ टळलेला आहे. मात्र सध्या परिस्थिती जी आहे ती तणावपूर्ण आपल्याला जुन्या नाशिकच्या या सगळ्या भागामध्ये पाहायला मिळते. अतिरिक्त पोलिसांची कुमक देखील आता घटनास्थळी बोलवण्यात आलेली आहे आणि एकूणच ही सगळी परिस्थिती जी आहे ती नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलिसांकडून देखील आता प्रयत्न सुरू करण्यात आलेले आहेत. वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झालेले आहे आणि दोन्ही गटाची समज काढण्याचा प्रयत्न आता पोलिसांकडून सुरू करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे कुठेतरी नाशिक बंदला दुपारनंतर अशा पद्धतीने हे गालबोट लागल्याचं चित्र सध्या तरी पाहायला मिळत आहे. पोलीस परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत आणि दोन्ही समाजाची समजूत काढण्याचा प्रयत्न सध्या पोलिसांकडून केला जातोय आणि त्यामुळे कुठेतरी पुढच्या काही वेळामध्ये हा तणाव पूर्णपणे निवळेल अशा पद्धतीने पोलिसांकडून आता दोन्ही समाजाच्या समाजाची समजूत काढण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे आणि त्यामुळे आता पोलिसांनी संपूर्ण परिस्थितीवर ताबा मिळवलेला आहे आणि परिस्थिती सध्या तरी नियंत्रणात आहे.
बिलकुल. अभिजित, एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आता जर कधी इथं तणाव झाला होता आणि त्यानंतर पोलीस आता इथं अतिरिक्त कुमक मागवतायत, परंतु या सगळ्या तणावामध्ये बाचाबाचीमध्ये कोणी जखमी झालाय का किंवा पोलिसांनी कोणाला अटक केलेली आहे का किंवा पोलिसांनी काय कारवाई नेमकी केली या दोन्ही गटांवर?
अद्याप तरी पोलिसांनी अशा पद्धतीची कुठलीही कारवाई केलेली नाहीये आणि या सगळ्या बाचाबाचीमध्ये, या वादामध्ये अद्याप कुणी जखमी झाल्याची देखील माहिती नाहीये. सध्या पोलिसांकडून समजूत काढली जाते दोन्ही गटाची आणि संपूर्ण तणाव जो आहे तो निवळण्याचा प्रयत्न सध्या पोलिसांकडून केला जातोय. सध्या तरी पोलिसांची प्रायोरिटी हीच आहे की दोन्ही गटाला शांत करावं आणि जो वाद निर्माण झालेला आहे तो कुठेतरी शांत व्हावा आणि शहरातली कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती बिघडू नये यासाठी खरं तर पोलीस आता प्रायोरिटीने दोन्ही गटांच्या नेत्यांची समजूत काढताना पाहायला मिळते आणि त्यामुळे सध्या तरी कुठलीही कारवाई झालेली नाहीये. मात्र पोलिसांचा अतिरिक्त बंदोबस्त जो आहे तो संपूर्ण परिसरामध्ये आता तैनात करण्यात आलेला आहे.
बिलकुल, धन्यवाद अभिजित आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय सकल हिंदूंच्या मोर्चा दरम्यान हा तणाव झालेला आहे. मोर्चाचा मार्ग या भागातून जात नाहीये, तरी देखील जुना नाशिक परिसरामध्ये येऊन या ठिकाणी हिंदू मोर्चाचे जे कार्यकर्ते होते त्यांनी दुकानं बंद करण्याचं आवाहन केलं आणि त्यानंतर दोन गटात इथं तणाव झालेला आहे. त्यानंतर पोलिसांनी ही सगळी परिस्थिती नियंत्रणात आणलेली आहे. दोन्ही गटाच्या या लोकांना इथून दूर केलेलं आहे.
एवढा फिरू देता कशाला? एवढा.